महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
धनश्री रोपवाटिका बंद करण्याच्या मागणीसाठी आम आदमी पार्टीच्या वतीने आमरण उपोषण सुरू. जालन्यातील निधोना रोडवरती असलेल्या धनश्री रोपवाटिका बंद करण्याच्या मागणीसाठी आम आदमी पार्टीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले असून धनश्री वाटिकेकडून शेतकऱ्यांना बोगस रोपे देऊन शेतकऱ्यांची फसवणूक केली असल्याचे गंभीर आरोप सुभाष बोर्डे यांनी केले असून त्यांची तक्रार कृषी अधिकारी यांना केली होती. मात्र अद्यापपर्यंत कारवाई झाली नसल्याने संबंधित धनश्री रोपवाटिकेच्या संचालकाला संबंधित अधिकारी देखील पाठीशी घालत असल्याचा आरोप करून त्यांच्या देखील कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी सुभाष बोर्ड यांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ते आमरण उपोषण सुरू केले आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विलास गायकवाड, जालना.
आज आपण उपोषण चालू केलंय, काय मागणी, कोणाच्या विरोधात तुमचं उपोषण आहे?
नमस्कार, मी सुभाष बोर्डे, आम आदमी पार्टीच्या जालना तालुका अध्यक्ष व आमच्या सोबत आहे विठ्ठल कासारे, भीमा शिंदे, मनसे नेते RR Patole. आम्ही 23 एप्रिल 2024 रोजी माननीय जिल्हा कृषी अधिकारी श्री कापसे यांना निवेदन दिलं होतं की निधोना रोडवरील एका नामांकित शाळेच्या जवळ एक धनश्री रोपवाटिका आहे, ती बोगस आहे. त्यांनी शेतकऱ्याला बोगस बी दिलेले आहे, ते मागे हे दिलं होतं. तर आज 5-6 महिने उलटूनही त्यांनी कुठली कार्य न केल्यामुळं आम्ही आज 25 सप्टेंबर रोजी माननीय जिल्हाधिकारी जालना यांच्या कार्यालयासमोर आमची मागणी घेऊन उपोषणाला बसलो आहे की बोगस रोप विकणाऱ्या धनश्री रोपवाटिका यांच्यावर ही बंद करून शेतकऱ्याची झालेल्या फसवणुकी त्यांचा मोबदला देण्यात यावा व या संबंधित धनश्री रोपवाटिकाचा जो संचालक आहे त्यांना जाणून बुजून पाठीशी घालणारे जिल्हा कृषी अधीक्षक श्री कापसे सर व प्रिया नवने मॅडम यांना तात्काळ कारवाई करून निलंबित करण्यावे या मागणीसाठी आमचं उपोषण सुरू आहे.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.